आणि मित्रांनो, जे लोक हाईटला वगैरे घाबरतात त्यांनी तर बिलकुल येऊ नका. त्यांना हाईटचा फोबिया आहे, येऊ नका. मित्रांनो, फायनली मांगी इथे पोहोचलोय, दाखवतो मी तुम्हाला.
नमस्कार मित्रांनो, welcome back to our channel Rushi vlogs. Me, mummy, पप्पा आज आम्ही तिघे चाललोय बाहेर. आजी नाही आहे. आजी का नाही आहे? थंबनेल बघा, मग समजेल तुम्हाला. आजी एवढं चढू शकत नाही. तर आज आपण चाललोय मांगी तुंगी, एक जैन तीर्थस्थान आहे, तिथे जाऊन भेटूया. ड्रोन घेतला आहे. पावणे सहा झालेत, निघायची वेळ झाली आहे. वेळ झाला, पाचलाच निघायचं होतं, पण ठीक आहे, असो, तिकडे जाऊन भेटूया. व्हिडिओला आत्ताच लाईक करून घ्या. भेटूया थोड्या वेळात. चला, शुभ सकाळ मित्रांनो. आपण निघालो मांगीतुंगीसाठी. मांगीतुंगी नाशिकवरून सुमारे एकशे वीस किलोमीटर अंतरावर स्थित आहे. मांगीतुंगी हे एक जैन तीर्थस्थान आहे. नाशिक जिल्ह्यात सटाणा तालुक्यात बिलवड गावाजवळ हे स्थान स्थित आहे. येथे चढून जाण्यासाठी सुमारे तीन हजारहून अधिक पायऱ्या आहेत. सकाळी मस्त सोग्रस फाट्याजवळ गरमागरम चहा घेतला आणि आपण मांगीतुंगीकडे निघालो. तुम्ही मांगीतुंगीला जात असाल तर सकाळी पहाटे लवकर चढायला सुरुवात करा, जेणेकरून तुम्हाला उन्हाचे चटके लागणार नाही. रस्त्याचे काम चालू होते, त्यामुळे आपल्याला सकाळी सकाळी थोडी ट्रॅफिक लागली. असो. सकाळी लवकर जात असाल तर नाश्त्यासाठी सोबत काही पदार्थ ठेवा. इथे कोणत्याच प्रकारचे हॉटेल नाही. फायनली मांगीतुंगी फाटा आला. तिथून आपल्याला डाव्या साईडला छोटासा टर्न आहे. तो टर्न घेतल्यावर अगदी सहा किलोमीटर अंतरावर मांगीतुंगी तीर्थस्थान स्थित आहे. पुढे जाऊन आपल्याला दोन कमानी लागतात. डाव्या साईडची कमान आपल्याला फोर व्हीलरसाठी दिलेली आहे आणि उजव्या बाजूची कमान आपल्याला पायी वाट्यापर्यंत जाण्यासाठी दिलेली आहे.
मित्रांनो, पोचलोय मांगी तुंगी. इथे म्हणजे दोन रस्ते आहेत, एक गाडीने जायला आहे आणि एक पायी रस्ता आहे. गाडी आपली इथे पार्क करायची आहे आणि त्यांच्या गाड्या आहेत. Per person two hundred rupees आहे. तर आता जाऊ वरती आणि मांगीपर्यंत गाडी जाते असं त्यांचं म्हणणं आहे. Let see, बघू कुठपर्यंत जाते. हॅट घातली आहे मम्मीने, कॅप घातली आहे आणि पप्पा तिथे पुढे थांबलेत. बघू किती अंतर आहे काकावरती
दहा के तीन किलोमीटर आहे.
मांगीपर्यंत का? आणि गाडी तिथपर्यंतच जाते का?
तिथपर्यंत जात.
Okay. We are finally here. Lift बनवलेली इथे, म्हणजे एवढ्यावरती डोंगरावर लिफ्ट बनवणं म्हणजे इम्पॉसिबल का काम आहे. आणि मित्रांनो, माकडं खूप इथे, प्लीज काही कॅरी करू नका आणि स्वच्छतेचं पालन करा मित्रांनो. Let see, mummy वॉशरूमला गेली आहे, मागे वॉशरूम्स पण आहेत. गाडी इथपर्यंतच येते. ही लिफ्ट आहे. वरती खायला काहीच नाही भेटणार, फक्त लिंबू पाणी प्यायला भेटेल, बाकी काहीच नाही वरती खायला वगैरे. आणि हा जो मागे रस्ता दिसतोय तो मागे पायऱ्यांना कनेक्ट करतो आणि I guess total साडेतीन हजारापेक्षा जास्त पायऱ्या आहेत तिथे असं सांगतात तिथे. बघू आता अजून वरती गेल्यावर समजेल आपल्याला, वरती पण आपण विचारू. Let's see.
काय काहीच नाही.
काहीच नाही देणार ना मग, काहीच देणार नाही.
Fourth floor.
Fifth आहे. पाच फ्लोअर्स आहेत टोटल आणि लिफ्ट चांगल्या क्वालिटीचे आहे. ॲट अ टाइम पंधरा पर्सन जाऊ शकतात. टोटल दोन लिफ्ट आहे.
जैन धर्माचे पहिले तीर्थंकर भगवान ऋषभदेव यांची एकशे आठ फूट उंच मूर्ती साकारण्यात आलेली आहे. या मूर्तीचे प्राणप्रतिष्ठा व महामस्तकाभिषेक सोहळा फेब्रुवारी दोन हजार सोळा मध्ये संपन्न झाला आहे. ही मूर्ती मांगी डोंगरावर सुमारे साडेचार हजार फूट उंचीवर साकारण्यात आलेली आहे. हे काम पूर्ण होण्यासाठी एकोणावीस वर्षांचा अवधी लागला आहे. चला, मांगी आणि तुंगी डोंगराकडे जाण्याची वाटचाल सुरू झाली.
आणि यायला परत तिथेच येऊन परत जाईल.
काय वाटतं, चढशील? आणि मित्रांनो, जे लोक हाईटला वगैरे घाबरतात त्यांनी तर बिलकुल येऊ नका. त्यांना हाईटचा फोबिया आहे, येऊ नका. मम्मी थकली आहे, पप्पा तिच्यासाठी थांबले. येत आहे पप्पा, चला हो. राहू दे ना. मित्रांनो, मम्मीने गिव अप केलंय. तिने सकाळी नाश्ता पण नव्हता केला. चला आता आम्ही आणि पप्पा चाललो पुढे.
थकले, थोडंच राहिलंय मांगी. मम्मी गेली खाली, करतो आम्ही. थांबत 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 चढतोय.
येस. हा.
मित्रांनो, फायनली मांगी इथे पोहोचलोय. दाखवतो मी तुम्हाला. आता या मांगी डोंगर जो आहे, मांगी डोंगर, त्याला आपण प्रदक्षिणा मारू. Let's go. मित्रांनो, एवढं वरती चढून येणं आणि हा व्ह्यू पाहायला भेटणं म्हणजे एक समाधान आहे. काय वाटतं पप्पा?
हो, एकदम भारी, म्हणजे खूप समाधान आहे, समाधान, आनंद वेगळाच आहे एकदम.
इथे असे छोटे छोटे मंदिर आहेत, गुफात म्हणतात त्यांना, आणि असे कोरीव काम केलेलं आहे. हा मांगीचा डोंगर आहे, त्याच्यानंतर तुंगीचा डोंगर बाकी आहे. आणि आपल्याला मित्र भेटलेत आपले. का
मांगी सुळक्याच्या पोटात अनेक गुहा आहेत, ज्यामध्ये महावीर, पार्श्वनाथ, आदिनाथ आणि इतर तीर्थंकरांच्या मूर्त्या कोरल्या आहेत. मंदिराच्या बाजूला पाण्याच्या टाक्या आहेत, परंतु या टाकीमधले पाणी पिण्यायोग्य नाही. मांगी सुळक्याला प्रदक्षिणा मारण्यासाठी एक मार्ग बनवलेला आहे, जिथे आपल्याला पाच ते दहा मिनिटांमध्ये प्रदक्षिणा पूर्ण होते.
आजचा दिवस पूर्ण मांगी तुंगी ह्या डोंगरासाठीच आपला. आता समोर तुंगी दाखवतोय तुम्हाला.
मम्मी दिसते का प्रॉपर?
हाईट बघा मित्रांनो, ज्यांना हाईटचा त्रास आहे खरंच अवॉइड करा. एवढं मस्त मूर्त्या कोरलेल्या आहेत तिथे, म्हणजे एवढं डोळे, नाक, हात, बोटं एवढं बारीक बारीक कोरीव काम आहे. आणि कसं केलं असेल गॉड नोस.
दिसलं का? दिसली? हम्म, दिसती ना लागेल. ठेव का? नाही, आम्ही त्या बॅक साईडला होतो.
आता इथून कुठं जायचं आपल्याला?
तुंगी.
मजा येते का?
एकदम भारी.
मम्मीचं काय?
मम्मी थकली.
ठीक आहे, चलो. माझी काठी मित्रांनो, पाणी प्यायला एका ठिकाणी पायरीवर बसलो आणि ती काठी सरकत सरकत एवढी खाली गेली का आणायचं पण मला जीवावर आलं होतं. आता जाता जाता बघू, भेटली तर ठीक घेऊ, किंवा कोणी घेऊन गेला असेल बघू. चलो.
एक बिस्किट दे ना काढून लवकर वाढली.
मस्त थंड थंड लिंबू सरबत पिलं आणि एक पाण्याची बॉटल घेतली. आम्ही नेमकी एकच वरती आणलेली होती. तुम्ही येत असाल तर दोन तीन पाण्याच्या बॉटल कॅरी करा. आणि मित्रांनो एक रिक्वेस्ट आहे, बॉटल पिऊन झाल्यानंतर असे इकडे तिकडे टाकू नका. इथे खूप ठिकाणी बॉटल तशाच पडलेल्या आहे, भरपूर ठिकाणी पडलेले आहे.
मित्रांनो, मांगीपेक्षा तुंगी थोडं मला डिफिकल्ट वाटलं चढायला, म्हणजे पायऱ्या अशा.
हॅलो. हा भाऊ, हॅलो.
मित्रांनो, फायनली मागे मांगी आहे आणि तुंगीच्या इथे आलो आहेत. बघू शकता हाईट किती आहे, म्हणजे मांगीपेक्षा तुंगीची हाईट भरपूर आहे आणि हे ते त्याच्यापेक्षा जास्त हाईटवर आहे. पण मस्त वाटतं वरती आल्यावर मित्रांनो. आणि तुम्ही येत असाल तर माकडांपासून सावधान. आता एक प्रदक्षिणा मारतो मस्त. Let's go.
काय ग? अरे आत्ताशी वरतीच आहे. नाही ना, प्रदक्षिणा नाही अजून. मग आता काय काय करू शकतो सांग बरं. सावली नाही का तिथे?
मित्रांनो चला, तुंगीची पण प्रदक्षिणा अर्धी होत आली. मजा वाटते. कसं वाटतंय पप्पा?
एकदम मस्त, खूपच मजा आली.
काही सांगायचं असेल तर काय सांगाल?
नाही नाही, मस्त आहे,
खाली बघा, हाईट बघा. चलो, कसं वाटतंय?
मस्त आहे एकदम
समाधान वाटतं ना असं?
एकदम एकदम आनंद वाटला. आणि खरोखरच तुम्ही पण यायचं असेल तर सकाळी लवकर निघा. लवकर निघाला तर उन्हाच्या आत खाली येऊ शकतात, पण ऊन हा चप्पल नाही.
हां, कारण की ऊन भरपूर आहे आणि चप्पल पण अलाउड नाही वरती, तर पायऱ्या गरम होऊन जाता, चालायला थोडं अवघड जातं.
आणि खरंच एकदा तुम्ही अवश्य ट्रिप करा, मजा येईल.
नक्की ट्रिप म्हणण्यापेक्षा एक अवश्य एकदा भेट द्या, ट्रिप म्हणून येऊ नका.
हा, भेट द्या.
Let's go. चलो मम्मीला बघू आता कुठे मम्मी.
काय मित्रांनो, तिथं माकडे एवढे आवाज करताय आणि तिथे मावशी म्हणतायत की बिबट्या दिसलाय त्यांना खाली.
म्हणून याच्यावर चढून गेला.
सगळे माकडे एकदम असे वरती हाईटवर येऊन बसले. मी तुम्हाला दाखवतो थांबा. ते बघा दोघं तिथे, ते बघा बिबट्या दिसलाय म्हणून ते सगळे वरती गेले आणि केव्हाचे आवाज करताय. चला, गाडीत आलो, आता निघालो, गाडीत बसलो, आता निघालो.
गाडीत बसलो, आता निघालो.
आता जेवण करू मस्त आणि डायरेक्ट घरी जाऊन भेटू. संध्याकाळी आपल्याला जिमला पण जायचंय.
बापरे, जिमला जायला नाही जमणार आहे.
ऐ शांत बस. आठ दिवस झाले कंटिन्यू जिम चालू आहे, आज नववा दिवस. Let's go, motivation. चला मित्रांनो, फायनली घरी आलो, जिमला पण जाऊन आलो. व्हिडिओज ट्रान्सफर करतो, ड्रोनच्या झाल्यात ऑलरेडी. ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. भेटू एखाद्या नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत स्टे ट्यून.